नमस्कार, siyag रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तांदळाचे पापड बनवणार आहे. हे पापड अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहे, तर एकही तुकडा पडणार नाही, एकदम पूर्ण असे पापड निघतील असे पापड बनवणार आहे आपण. हे पापड कसे बनवते ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तांदळाच्या पापडासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. आपण तांदूळ घेतला एक किलो, हा रेशनचा तांदूळ आहे, हा एक किलो तांदूळ घेतलाय. हे शाबूचं पीठ आहे, एक वाटी घेतले. जर तुम्हाला पीठ मिळत नसेल तर एक वाटी शाबू मिक्सरला बारीक करून तो चाळून घ्या, म्हणजे असं पीठ पडेल. हा खायचा सोडा आहे दोन चमचा, हे जिरं आहे, हे मीठ आहे चवीनुसार वापरणार आहे, आणि तेल. हे तांदूळ आपण चार पाण्याने धुतलेले आहेत. एकदम पांढरे शुभ्र तांदूळ दिसत नाही तोपर्यंत चांगले चोळून तांदूळ धुवायचे. हे रेशनचे तांदूळ असते त्यामुळं याला खूप घाण निघते, गदूळ पाणी निघते याचं. तर हे आपण चार ते पाच पाण्यानं धुवून घेतलेले आहेत आणि पाच ते सहा तास हे तांदूळ आपण भिजवून घेतलेले आहेत. आपण हे तांदूळ भिजवून घेतलेले आहेत, पाण्यातून काढले आणि त्या चाळणीवरती ठेवले होते, त्याच्यातून पाणी काढले आपण. तर आपण असं एक कापड घ्यायचं, ओढणी असो, स्टॉल असो किंवा ती टॉवेल असो, असं कापड घ्यायचं आणि त्याच्यावरती हे तांदूळ असे पसरवून घ्यायचे. हे बघा, हे असे पसरवून हे तांदूळ सुकवून घ्यायचे फॅनच्या हवेला. त्याच्यातील पाणी पूर्ण निघलं पाहिजे आणि जास्त वाळू द्यायचे नाहीत हे. हे बघा, हे असे फॅनच्या हवेला ठेवायचे, जास्तही वाळू द्यायचे नाहीत हे. हे आपले तांदूळ वाळलेत बघा, जास्त वाळले नाहीत, थोडेसे अगदी वल्ले आहेत. हे असेच तांदूळ पाहिजे. तर आपण हे तांदूळ त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये असे भरून घेणार आहे. हे बघा, असे भरून घ्यायचे एवढे आणि एक-, एकदम बारीक पीठ करून घ्यायचं याचं. हे बारीक करून घेऊया आपण. आपण बघूया तांदूळ आपले किती बारीक झालेत. हे बघा, असं पीठ झाले. तर आपण काय करायचं, असं एक ताट घ्यायचं, मोठं भांडं किंवा ताट घ्या आणि त्याच्यामध्ये हे चाळण ठेवायची. आपण पीठ चाळतो ते चाळण घेतली तरी चालेल. आणि हे त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आणि हे चाळून घ्यायचं. हे बघा, याच्यामध्ये जर रवा असेल तर तो रवा आपण बारीक करून घ्यायचा.
हे बघा, हा असा मोठा रवा निघतो. हा रवा त्याच्यामध्ये मिसळायचा नाही, हा आपण मिक्सरमध्ये घालून अजून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अजून आपण बारीक करून घेणार आहे. हे बघा, एकदम बारीक मऊ पीठ झाले. तर राहिलेले तांदूळ आहेत ते आपण असेच बारीक करून घेणार आहे. हे आपलं सगळं बारीक करून झाले. हे बघा, एकदम असं बारीक पीठ झाले. हे आपलं सर्व बारीक करून झालेलं आहे. आपण ही शाबूचं पीठ आहे ते ह्याच्यामध्ये घालणार आहे. हे बघा, हे पूर्ण पीठ ह्याच्यामध्ये घातले आणि हे मिक्स करून घेणार आहे. आणि हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, सगळीकडं मिक्स झालं पाहिजे, कुठंतरी एका जागेला ते बसलं नाही पाहिजे. आता आपण हा एक डबा घेऊया, असा मोठा स्टीलचा डबा घेतलाय मी, त्याच्यामध्ये हे पीठ काढणार आहे आपण. हे बघा, हे सर्व पीठ या डब्यामध्ये आपण आता काढून घेणार आहे. या डब्यामध्ये आपण पीठ काढले. आता याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. हे बघ, तुम्हाला दाखवते. या पिठापेक्षा जास्त पाणी घातलं तरी चालते. आणि हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं, गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. कोरडं पीठ कुठेही राहू देऊ नका. हे पूर्ण मिक्स करून घ्या. हे बघा, हे बघा, आपण हे पूर्ण असं मिक्स करून घेणार आहे. हे बघा, आपलं पूर्ण मिक्स झाले. हे कुठं गाठी वगैरे पीठ असं दिसत नाही. हे पाणी तुम्ही जास्त ठेवलं तर चालतं याच्यामध्ये. तर हे आपण हे टोपण लावून बंद करून ठेवणार आहे. हे रात्रभर ठेवायचं असं आणि सकाळी आपण पापड करणार आहे ह्याचे. आपण रात्रभर हे भिजत ठेवलं होतं पीठ तांदळाचं, ते बघूया. हे बघा, आता याच्यावरचं आपण पूर्ण पाणी काढून घेणार आहे. याला जास्त हलवायचं नाही, नाहीतर ते पीठ येतं याच्याबरोबर पाण्याबरोबर. हे असं आदर पाणी घ्यायचं काढून, त्याच्यामधलं पूर्ण पाणी काढायचं.
हे बघा, पाणी फक्त काढायचंय. हे असं पीठ जात असेल तर ते बास करायचं. हे बघा, झाले आपलं पाणी काढून. आता हे आपण हलवून घेऊया. हे बघा, हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊ. आणि हे किती आहे हे आपण आता मोजून बघणार आहे. हे बघा, मी एक पातेलं घेतले. या पातेल्यामध्ये हे आपण घालणार आहे पीठ. हे बघा, हे एवढं आहे पीठ. तर याच्यात डबल आपण पाणी ठेवणार आहे. आता हे आपण एक मोठं पातेलं घेतले. या पातेल्याला आपण तेल लावून घेणार आहे. हे बघा, आणि या पातेल्याला पूर्ण असं हाताने किंवा मग तुमच्याकडे ब्रश असेल तर त्याने लावून घ्या तेल. हे तेल लावून घेतले. तर आपण गॅस चालू करून हे पातेलं गॅसवर ठेवणार आहे आणि गॅस मोठाच ठेवायचा आणि हे पातेलं त्याच्यावर ठेवायचं. जेवढं आपलं पीठ होतं त्याचे दोन पट पाणी ओतावं लागतं. तर हे आपलं एक पट पाणी. आता हे पातेलं पण आपण गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. ते पातेलं गरम झाले, त्याच्यामध्ये हे पाणी आपण ओतूया. पहिले एक वेळा ओतले, हे दुसरं पातेलं बघा मी किती भरले, एवढंच घ्यायचं. हे बघा, हे पण याच्यामध्ये घातले. आपण आता याच्यामध्ये दोन चमचे मीठ टाकणार आहे. हे बघा, हे दोन चमचे आपण मीठ टाकले. ह्या पाण्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची.
ते पाणी दोन वेळा आपण त्या ह्याच्यामध्ये घातले त्याच्या दुप्पट. तर हे पाणी मी एक्स्ट्रा गरम करून ठेवणार आहे. जर आपल्याला लागलंच तर आपण ह्याच्यातलं पाणी वापरणार आहे, नाही लागलं तर नाही वापरणार, पण हे पाणी पण आपण गरम करून ठेवणार आहे. हे पाणी आपलं गरम झाले. हे बघा आवाज कसा येतोय पाण्यातून, ह्याला म्हणतात आदान आले पाण्याला. तर आपण आता ह्याच्यामध्ये हे टाकणार आहे. हे बघा, हे पूर्ण असं मिसळून घ्यायचं, मिक्स करून, घट्ट कुठेही राहू देऊ नका. हे बघा, आता हे आपण थोडं थोडंसं असं करून ओतणार आहे याच्यामध्ये. हे बघा, असं थोडं थोडंसं करून ओतायचं, एकदम ही ओतू नका, गाठी होते. हे झाले आपलं ओतून. या डब्यामध्ये पाणी टाकून तुम्ही याच्यामध्ये ओतलं तर चालेल, आणि हे टाकल्यावर तुम्ही सारखं हलवत राहावा, नाहीतर गाठी होते. गुठळ्या वगैरे होऊ द्यायच्या नसतील तर तुम्ही सारखे हलवत राहावा. आता याच्यामध्ये हे दोन चमचे सोडा आहे, तो सोडा घालणार आहे मी. हे बघा, हे सारखं हलवत राहावा. हे आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी गरम व्हायला ठेवले. हे बघा, कडक पाणी गरम झाले, तर त्यातून आपण लागेल तसं पाणी वापरणार आहे याच्यामध्ये. हे बघा, तुम्हाला दाखवते, हे असं घट्ट वाटतंय. तर आपण याच्यामध्ये एक तांब्या पाणी घालूया आणि मिक्स करून घेऊया. लागलंच तर अजून नंतर पाणी घेऊया, नाही लागलं तर नाही घेणार. जेवढं पीठ तुमचं पातळ असेल तेवढे तुमची भातवडी चांगली होणार, तुकडे अजिबात पडणार नाहीत आणि पीठ हे व्यवस्थित शिजलं पाहिजे. हे बघा, अजून पण आपलं पीठ घट्टच वाटतंय. अजून एक तांब्या पाणी आपण घालणार आहे. हे अगदी कडक गरम पाणी आहे बरं का, कोमट वगैरे पाणी घालू नका, नाहीतर याच्यामध्ये गाठी होते.
हे बघा आपलं पीठ असं शिजले, तर हे अजून शिजलेलं नाही, कच्चं आहे. हे बघा, आणि घट्टही आहे. आपण याच्यामध्ये अजून पाणी ॲड करणार आहे. हे गरम पाणी आपण एक तांब्या घालूया. मी तुम्हाला नंतर सांगते किती पाणी घातले, एकदम टोटल किती पाणी लागले याला. आपलं पीठ शिजले का आपण बघूया, तुम्हाला दाखवते. हे पातळ तर झाले हे बघा, पण शिजले का नाही कसं ओळखायचं हे तुम्हाला दाखवते. हे असं पीठ घ्यायचं आणि एका वाटीमध्ये थंड पाणी घ्यायचं. हे बघा असं या वाटीमध्ये मी थंड पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये हे पीठ टाकून बघायचं. हे बघा याच्यामध्ये आपण पीठ टाकले, थोडंसं वितळते म्हणजे कच्चं आहे अजून आपलं पीठ. तुम्हाला दाखवते. हे बघा पूर्ण आहे असं निघत नाही, चिकट होते, पातळ होते. तर आपलं पीठ अजून कच्चं आहे, तुम्हाला दाखवते नंतर पीठ शिजल्यावर कसं होते ते. हे बघा हे आपलं पीठ असं झालंय. तर आपण हे पीठ शिजले का बघू. हे पीठ घ्यायचं थोडंसं आणि एका वाटीमध्ये थंड पाणी घ्यायचं. हे बघा पाणी घेतले मी वाटीमध्ये, त्याच्यामध्ये हे टाकायचं. हे बघा विरघळत नाही. हे आपलं पीठ चांगलं शिजले. तर आता आपण मी तुम्हाला सांगते याच्यामध्ये पाणी किती गेले. तर आपण डबल ठेवलं होतं, पिठापेक्षा डबल पाणी, तर चौपट पाणी लागले, त्यामुळे हे असं पातळ झाले. घट्ट पीठ असेल तर तुमच्या भातोड्या हे होतील, तुटतील. पीठ असं पातळच करून घ्या. हे पीठ आपलं हे बघा असं शिजले. तर आपण हे पीठ एक तास शिजवले. आता ही दोन चमचे जिरं आपण याच्यामध्ये घालणार आहे. हे बघा जास्तही नाही जिरं घालायचं. मी अगोदर जिरं का टाकले नाही तर त्या जिऱ्याचा जो कलर असतो तो याला उतरतो आणि ते काळपटपणा येतो, पीठ पूर्ण काळपट दिसतं, म्हणून जिरे शेवटी घालायचे. तुम्हाला आवडत असेल तर पापड खार किंवा तीळ वगैरे तुम्ही घालू शकता याच्यामध्ये. तर हे पीठ आपण आता काढून घेणार आहे दुसऱ्या पातेल्यामध्ये, लागेल तसं. हे आपण पीठ लागेल तेवढं काढून घेतलेलं आहे. आता आपण हे याचे पापड बनवणार आहे. आणि हे जे शिल्लक राहिलेलं पीठ आहे ते आपण झाकून झाकलेलं आहे आणि एकदम बारीक गॅसवर ठेवले. थोडा वेळ फक्त पाच मिनिट फक्त बारीक गॅसवर ठेवा आणि याच्या खालचा गॅस बंद करून घ्या.
मी अशी एक साडी भिजवून घेतली, ती साडी हातरली. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कागद किंवा असं धोतर वगैरे असेल, सुती कॉटन कापड असेल तर ते वापरू शकता. तरी मी साडी आता भिजवून घेतली, त्याच्यावर आपण पापड घालणार आहे. हे बघा, आपण असं पातळ पापड घालून घ्यायचं. एक चमचा घ्यायचं आणि पूर्ण असं पसरून घ्यायचं. हे बघा, असे सपाट चमचा पाहिजे तर पापड पटपट होते. असे एका ओळीने असे पापड घालून घ्या. ही पळी अशी फिरवायची त्याच्यावरून किंवा हा चमचा, आणि पातळ पापड घाला, जास्त घट्टही घालू नका. आपण हे असे सर्व पापड घालून घेणार आहे. हे बघा, असे गोल आकार द्या. हे पापड आपण सकाळी केलेले आहेत. हे पापड आपले वाळलेत. हे बघा, आता हे पापड आपण काढून घेणार आहे. हे वाळलेले पापड कसे काढायचे मी तुम्हाला दाखवते. हा बघा, असं कापड आहे, आपण याच्या कापडावर घातलेत. ते कापड असं उलट टाकायचं ह्या कापडावर. हे बघा, हे खालची बाजू अशी याच्यावरच दुमडून टाकायची आणि त्याच्यावर आपण प्यायचं पाणी आणले. हे बघा एका भांड्यात, आणि हे पाणी याच्यावरती असं मारायचं, शिंतोडा मारून घ्यायचं असं, आणि हे भिजवून घ्यायचं. हे भिजलं तर व्यवस्थित पापड निघतेत, नाहीतर त्याला चिकटून बसतेत, तुमचे पापड व्यवस्थित निघणार नाही. हे बघा, हे हाताने असं पाणी मारायचं त्याला, पूर्ण सगळीकडून पाणी मारून घ्या. हे असं पाणी मारून घ्यायचं. एक एक दोन मिनिटं थांबायचं, म्हणजे हे पापड व्यवस्थित भिजतेत. हे दोन मिनिटं ठेवलं होतं आपलं. हे बघा, आपण बघूया पापड निघतील का. हे बघा, कापड असं धरून ओढायचं फक्त, चारी बाजूने असे कडा धरून ओढायच्या, ते पापड आपोआप निघतेत. हे बघा, असं तंग धरायचं आणि ओढायचं. तुम्हाला दाखवते पापड निघलेले. हे बघा, असे पापड निघतेत. हे बघा, हे असे पापड निघतेत. हे आपण असे सर्व पापड काढून घेणार आहे. फक्त धरून ओढायचं, म्हणजे ते आपोआप सुटतेत ओले झाल्यामुळं. हे आपले पापड काढून झालेले आहेत. हे बघा, हे असे झालेत आपले पापड, एकदम पातळ.
हे असे झालेत. आता हे पापड तुम्हाला मी तळून दाखवते. आपण गॅस चालू करून घेऊया आणि गॅस मोठाच ठेवणार आहे आणि त्याच्यावरती अशी कढई ठेवायची आणि कढई गरम झाल्यावर त्याच्यामध्ये आपण तेल घालणार आहे. आपलं तेल गरम झाले का बघू. तरी आपण गरम करताना तेल कडकडीत गरम करायचं मोठ्या गॅसवर आणि नंतर एकदम मध्यम गॅस ठेवायचा. तर आपण बघूया आपलं तेल गरम झाले का, थोडंसं टाकून बघू. हे बघा झाले आपलं बऱ्यापैकी तेल गरम. आता आपण पापड तळून घेऊया. हे बघा किती मस्त पापड झालेत, किती फुलतायत आणि अगदी पातळ झालेत. हे बघा अजून आपण पापड तळून घेऊ. आणि कापसासारखे मऊ झालेत हे कापड पापड. हे बघा तुम्हाला साईज दाखवते. साईज आपल्या पापडाची केवढी, कच्च्या पापडाची, आणि तळल्यावर हा पापड केवढा होतो बघा. हे बघा किती मस्त फुलतायत पापड. जरी तुमचं मोजमाप व्यवस्थित असेल आणि पीठ ही व्यवस्थित शिजलं तरच असं पापड होते, नाहीतर तुम्ही करतानाच ते चिरतेत. हे झालेत आपले तळून, गॅस बंद करू. हे पापड आपले तळून झालेले आहेत. बघा किती पातळ आहेत आणि किती मऊ झालेत. तुम्हाला एक चुरगळून दाखवते, हे मी तोडून दाखवते. हे बघा एकदम सॉफ्ट झालेत हे पापड, तोंडात टाकताच विरघळतील असे पापड आहेत. तर हे पापड तुम्ही घरी नक्की करून पहा आणि कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. हे पापड दोन दिवस उन्हात वाळवायचे, म्हणजे केले त्या दिवशी एक दिवस होते आणि दुसऱ्या दिवशी चांगले वाळून बॉक्समध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवा. पॅक बंद राहिले तर हे व्यवस्थित एक वर्षभर टिकते. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.